कोणी जे काही तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात तो शहानिशा करायची आणि आमच्याकडे येऊन तुम्ही विचारा.
नमस्कार, मी यशवंत सुर्वे Digras Bulletinमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर चला पाहूया दिग्रसमधील विशेष बातमी.
आम्ही वर्गच अवेलेबल आहोत. माझा नंबर मी आल्या दिवशी
मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी पत्रकार परिषद बोलावून माहिती दिली की जे नगरसेवक उपोषणाकरिता बसले होते त्यांनी नगरपालिकेचा कर भरला आणि इतर दिग्रसवासियांना सांगतात की आपण कर भरू नका.
व्हायरल केलेला सगळ्यांना दिला आहे आणि कोणी पण मला कॉल आणि मी त्याचं उत्तर देते. म्हणजे नागरिकांना हेच सांगायचं की फक्त प्रशासनावर विश्वास ठेवा. जे आहे ते असे त्यांच्यावर विश्वास ठेवणे हे आव्हान आहे, रिक्वेस्ट आहे.
अशा प्रकारची दिशाभूल करणारे नगरसेवक यांच्याकडे काही थकीत बिल असल्यामुळे आम्ही त्यांचे नळ कनेक्शन कापले.
आता परत दोन गोष्टी आहेत. एक आहे नगरसेवक खूप बरोबर काय म्हणतात ते संविधानाला मानतात.
जर कराचा पूर्ण भरणा केला नाही तर आम्ही घरसुद्धा जप्ती करू.
त्यांच्याकडे 2010 पासूनच इलिगल नळ कनेक्शन,
तसेच त्यांच्याकडे घर टॅक्स, नळ टॅक्स बाकी असेल त्यांनी त्वरित कराचा भरणा करावा व आपली होणारी गैरसोय टाळावी, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी दिली.
म्हणजे आता ते इलिगल नळ कनेक्शन असताना सुद्धा आता ते एकाच वर्षापूर्वी त्यांचं नाव आहे अक्रम, पूर्ण नाव हा त्यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे, सय्यद, हा लिहा लिहा, सय्यद अक्रम नावाचे माजी नगरसेवक आहेत. त्यांनी 10 वर्षाआधी इलिगल नळ कनेक्शन घेतले आणि ते संविधानाला मानतात. आणि त्यांनी खूप त्यांचे व्हिडिओ पाहिला मी, ते काय म्हणतो ते मला की सचिव आहे आमची, PA आहे. कोणाची PA? सचिव आहे CO कोणाचे? तर संविधानाला मानणाऱ्या माणसाने तुमचा अभ्यास करायला पाहिजे, डोकं ठेवायला पाहिजे. आणि त्यांनी माझी एक कंप्लेंट केलेली आहे निवडणूक आयोगांकडे. ते एक मी लेडी ऑफिसर आहे, तिथे मला कोणत्या दृष्टीने बघतात, त्याच्यामध्ये काय काय कंप्लेंटमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. एक शब्द त्यांनी हे लिहिलेलं आहे की मी टी शर्ट आणि लोअर घालून फिरते. जर तुम्ही एक हे आहे, सभ्य माणूस आहे, एक लेडी ऑफिसर, मी कोणते कपडे घालते तुम्ही कशाला बघताय? म्हणजे तुम्ही मला कोणत्या दृष्टीने बघताय? आणि तुम्ही संविधानाला मानता, स्वतःला माजी नगरसेवक आहे आणि ते नगरसेवकांनी हे विसरायचं ना की 5 वर्ष तुमचं जे काही नाटक असतं ते, त्याच्यानंतर आता माझे कर्मचारी यांना म्हणतात माझे कर्मचारी, म्हणजे ते स्वतःच्या घरून पगार घेतात का? आणि इलिगल कनेक्शन स्वतः हे करायचं इलिगली. आणि मग आम्ही गेलो, गेल्याबरोबर टॅक्स भरला, तर तुम्ही त्याचं नाव नाही टाकलं याच्यात? 700 काय रुपये टॅक्स आहे त्यांच्याकडे. तरी म्हणजे मी माणूस पाठवले बरोबर, मी तर पोहोचायच्या आधी टॅक्स भरला, मग त्या माणसाने टॅक्स का भरला? जर तुम्ही एवढे तुमच्यावर विश्वास आहे स्वतःवर, नगरसेवक आहे, जे काही आहे, तेव्हा तुम्ही प्रतिष्ठित नागरिकमध्ये गणल्या जाता, आम्ही मानतो तुम्ही माझे नगरसेवक. मग तुम्ही जर एवढं सगळं केलं, लोकांना मिसगाईड केलं, आणि तिथे कंप्लेंटमध्ये त्यांनी म्हटलं की मला ॲट्रॉसिटीची धमकी देतात. मी कोणालाच ॲट्रॉसिटीची कधी धमकी देत नाही. जे काय करते मी धमक नाही करते, मी धमकी देत नाही. आणि ॲट्रॉसिटी तर मी कधीच नाही लावत, कारण ते मला ते फडतूस फालतू नाव आहे. बाकी खूप सारे असे आहेत आमच्याकडे, काही कोणते कलम लावू शकतो, पण हा आमचा तो विषय नाही. पण अशा प्रकारचे जे असे चिल्लर लोक आहेत, एक लेडी ऑफिसरशी कसं बोलायचं, तिच्याविषयी कसं बोलायचं. अजून तो राजा चव्हाण माणूस आहे, ते काय बोलले तुम्हाला माहिती आहे. ते माझ्या बापाच्या वयाचा माणूस आहे, तर म्हणलं असतं काही गेलो तर काल तर सगळेच हात जोडूनच, मॅडम या तुमचं स्वागत आहे, चहा घ्या.
तर मुझे कहा आणि त्यांनी काय म्हटलं की हम तुम्हारे चाहने वालों में से है, हमारे चाहने वाले ऐसे बोलते मीडिया. तर मला एवढंच म्हणायचे, हे जे लोक आहेत चिल्लरपणा जे दाखवतात आपल्या बोलण्यात, जर यांना एक लेडी ऑफिसरशी किंवा लेडी ऑफिसरशी काय बोलायचं एवढं समजत नसेल तर लोकांनी अशा लोकांकडे लक्ष देऊ नये. आणि दुसरी एक रिक्वेस्ट, हा जरा टॅक्स विषय की आता आपला लोकसभा आहे, सार्वत्रिक निवडणूक आहे आणि आम्ही काल एक पथनाट्य घेतलं. त्याच्या आधी आज नगर परिषद कार्यालय सभागृहामध्ये नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आम्ही एक पत्रकार परिषद इथे आयोजित केलेली होती. या पत्रकार परिषदेचा उद्देश हा होता की नगर परिषद दिग्रसने यावर्षी ज्या मालमत्ता कर आणि पाणीपट्टी कराच्या ज्या डिमांड्स दिल्या होत्या त्याबद्दल अनेक राजकीय लोकांनी आमच्यावर आक्षेप घेतले होते आणि त्यांनी एक आपलं शहर बंद ठेवलं होतं, एक दिवस मोर्चा काढला होता आणि त्याच्यातही ते सक्सेस झाले नाही. तेव्हा त्यांनी मग आमरण उपोषण सुरू केलं होतं. 3-4 दिवस ते आमरण उपोषण चाललं आणि आचारसंहिता लागल्यामुळे त्यांनी ते आमरण उपोषण सोडलं असं त्यांनी जाहीर केलं होतं. तर त्यांच्याचपैकी जे लोक उपोषणाला बसलेले होते त्यांनीच नगरपालिकेचा टॅक्स भरलेला आहे. त्याच्यामध्ये मनोज राठोड, मकसूद सर, रुस्तम पप्पूवाले, अनिल भरारे, राहुल धुळधुळे, सुरेश चिरडे, केतन रत्नपारखी, प्रज्योत अरगडे, रमजू पटेल, राहुल वानखडे, नासिर औरंगाबादे, राजा चव्हाण, दत्ता दुधे, सुधीर बसरिया, कल्पना पवार, मणिभाई पुरुषोत्तम पटेल, विशाल शिवमोल शुक्ला, सज्जू पहलवान, सय्यद अक्रम, भारत पाटील ह्या सगळ्या लोकांपैकी सज्जू पहलवाननी टॅक्स भरलेला आहे, सय्यद अक्रमनी टॅक्स भरलेला आहे, त्याच्यानंतर मनोज राठोड यांनी टॅक्स भरला आहे, मकसूद सर यांनी टॅक्स भरलेला आहे, अनिल भरारे यांनी टॅक्स भरला, सुरेश चिरडे यांनी टॅक्स भरला, केतन रत्नपारखींनी टॅक्स भरला आहे. अजून हे कोण आहेत बाबा, हां, प्रज्योत अरगडे यांनी पाणी पुरवठ्याचा टॅक्स भरलेला आहे. रमजू पटेलनी आम्हाला काल 4676 रुपये टॅक्सचा चेक दिला आणि 24,595 रुपयाचा चेक दिला त्यांनी. पुन्हा दत्ता दुधे यांनी 22 मार्चला टॅक्स भरला आहे. अजून सुधीर बसरिया यांनी 15 फेब्रुवारीला टॅक्स भरला आहे. कल्पना पवारनी 21 मार्चला टॅक्स नाही भरलेला आहे त्यांनी. आणि हे जे मणिभाई पुरुषोत्तम पटेल आहे यांच्याकडे 10,99,170 रुपये टॅक्स आहे. त्यांची आम्ही प्रॉपर्टी जप्त केलेली आहे आणि आता 26 तारखेच्या नंतर त्यांच्या जे उरलेल्या प्रॉपर्टीज आहे, जे हर्राज झाले आहेत ते पण आम्ही सील करणार आहे. मला लोकांना हेच सांगायचं आहे, नागरिकांना, की हे जे सगळेजण उपोषण केलं, त्यांनी मोर्चा काढला आणि गाव बंद केलं. कशासाठी? तर नगरपालिकेने जुलमी टॅक्स लावला, अजून काय हिटलरशाहीनी काम करता असं असं म्हणणारे लोकांनी, ह्यांनी स्वतः टॅक्स भरला नगरपालिकेचा. म्हणजे हे स्वतः टॅक्स भरतात याचा अर्थच आम्ही दिलेली डिमांड ही योग्य आहे. आणि टॅक्स आम्ही डिमांड योग्य दिलेली असताना सुद्धा लोकांना मिसगाईड करून आमच्या प्रशासकीय कार्यामध्ये अडथळा निर्माण केला आणि आमची टॅक्स वसुली कमी झाली. जर आपल्याला सांगायचं झालं, फक्त पाणी पुरवठ्याचा जो टॅक्स आहे, म्हणजे आम्हाला खर्च जो येणारा खर्च आहे नगरपालिकेला, बिगर सिंचन पाणीपट्टी खर्च अरुणावती प्रकल्पाचे आम्हाला 45 लाख रुपये यावर्षी द्यायचे आहेत. विद्युत बिल जर भरायचं तर आम्हाला 60 लाख रुपये वार्षिक विद्युत बिलाचा खर्च आहे. देखभाल दुरुस्ती 40 लक्ष रुपये लागतात. तुरटी ब्लिचिंग वगैरे आणि इतरही केमिकल्स आम्हाला 20 लाख रुपये लागतात. हातपंप दुरुस्ती 10 लाख रुपये वार्षिक आहे. आणि टोटल पाहिलं तर 1 कोटी 75 लक्ष रुपये हा नुसता पाणी पुरवठ्याचा खर्च आहे. आणि आपली नगरपालिकेची डिमांड 1 कोटी 27 लक्ष एवढी आहे. म्हणजे जेवढी डिमांड आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च फक्त आम्हाला पाणी पुरवठ्याचा आहे. त्याच्यामुळे नागरिकांना मला एवढं सांगायचं आहे की हे जे जेवढे लोकांनी तुम्हाला मिसगाईड केलं त्यांच्यावर बिलकुल विश्वास ठेवायचा नाही. विश्वास फक्त नगरपालिका प्रशासनावर ठेवा. तुम्हाला ज्यांना काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असेल, ज्या आम्ही तुम्हाला अटी शर्ती दिल्या त्या अटी शर्तीच्या आधारावर सगळे कागद, म्हणजे 22-23चा टॅक्स भरलेला असेल, 23-24पर्यंत पाणी पुरवठ्याचा टॅक्स भरलेला असेल आणि मंजूर नकाशाचे बांधकाम परवानगी आणि मालकी हक्काचे कागदपत्र सगळे तुम्ही आपल्या ह्याला लावून द्या आक्षेप अर्जाला. आम्ही तुमचे सगळे जे काही डाऊट्स असतील ते क्लिअर करायला आम्ही तयार आहोत. आणि म्हणून सगळ्यांना परत एकदा विनंती करते की अशा जे लोक आहेत जे स्वतः टॅक्स भरतात आणि लोकांना मिसगाईड करतात यांच्या भूलताफाला बळी पडू नये. Thank you.